आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
हाँ, है। दबा दिया।
अपने कान में ईयरफोन्स डाल लो, क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो।
तू नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जाऊं रे। तू इश्क इश्क सा मेरे रूह में आके बस जा, जिस ओर तेरी शहनाई उस ओर मैं भागूं रे।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनल YB क्रिएशनला. तर मित्रांनो, एडिटिंग करताय ना, करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सोप्या पद्धतीने एडिटिंग, ते पण आपल्या मराठी भाषेत. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ खूप खास झालेला आहे, त्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा. आणि आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मटेरियल डाउनलोड करताना काही अडचण येणार नाही. जर आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. तर इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल व आपले मटेरियलच्या लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. चला तर मग वेळ न घालवता चालू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, अशी एडिटिंग करण्यासाठी alight motion ॲपची गरज लागणार आहे. तर alight motion मोडिफिके तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर त्यानंतर तुम्हाला alight motion app download करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर alight motion app open करायचं आहे. त्यानंतर प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे बीट मार्क आणि शेक इफेक्ट तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला तिथे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटून जाईल. तर तुम्हाला बीटमार्क आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर शेक इफेक्ट आणि बीटमार्क तुम्हाला आपल्याला डायरेक्ट प्रीसेट लिंक दिलेली आहे. आणि जर तुम्हाला XML file import करता येत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर चला तर मग बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करूया. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे मटेरियल दिलं आहे. हे मटेरियल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तर हा व्हिडिओ ॲड करायचा आहे. त्यानंतर थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इथे साऊंडवरती क्लिक करायचं आहे आणि याचं साऊंड 0पर्यंत ठेवायचं आहे. तर ठेवल्यानंतर तुम्हाला इथे 14.23च्या बीटला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फोटो ॲड करायचा आहे. थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरिया करून तुम्हाला दुसऱ्या बीटपर्यंत अशा प्रकारे फोटो ठेवून द्यायचे आहेत. तर सगळं अशाच प्रकारे सगळे फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी फोटो ॲड करून घेतो. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपले फोटो ॲड झाले आहेत. तर फोटोला इफेक्ट देण्यासाठी तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर शेक पहिला आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचं आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे डबल बीट दिसत असेल. तर डबल बीटला तुम्हाला हा इफेक्ट द्यायचा नाही, तर पहिलावाला इफेक्ट तुम्हाला सिंगल बीट आहे त्या फोटोंना तुम्हाला पहिलावाला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर तुम्हाला पहिला इफेक्ट फक्त सिंगल बीटला द्यायचा आहे, हा डबल बीटला दुसरावाला इफेक्ट द्यायचा आहे. तर फोटोवरती क्लिक करायचा आहे, थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर पहिलावाला इफेक्ट आपला देऊन झालेला आहे. तर आपल्याला सेकंडवाला इफेक्ट द्यायचा आहे, त्यासाठी बॅक यायचं आहे. तर बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर ओपन केल्यानंतर शेक दुसऱ्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आपले जेवढे फोटो राहिले आहेत तर त्या सगळ्या फोटोलाही इफेक्ट द्यायचा आहे. तर डबल बीटवाले आपले फोटो राहिले आहेत त्यासाठी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या फोटोला इफेक्ट देत तर आपला इफेक्ट देऊन झाले आहे. तर मित्रांनो खूप भारी व्हिडिओ झालेला आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. <clears throat> मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी बॉर्डर पेज दिली आहे ती ॲड करायची आहे. तर ॲड केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करून फिट कंपोजिशन एरिया यावरती क्लिक करून शेवटपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला इथे सेटिंगच्या पलीकडे ॲरोचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली एक्सपोर्टच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।